हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना आणि आनंदी ना? फिट आहात ना? पॉझिटिव्ह आहात ना? तर welcome back to my new vlog. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा वेगळा आणि खूप जास्त इंटरेस्टिंग असा होणार आहे आणि बऱ्यापैकी ही समस्या सगळ्यांनाच असते आणि बारीक असलेल्या लोकांनाही ही समस्या असते आणि जे थोडेसे जाड आहेत त्यांना तर असतेच असते. आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे कारण आज मी कोणताही डाएट प्लान शेअर करणार नाहीये. आज मी एक इंटरेस्टिंग असं फॅट कटर ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे तुमची जी चरबी आहे, जी फॅट आहे साठलेली सगळी, ती सगळी खाऊन टाकणार आहे. इतकं ते इफेक्टिव्ह ड्रिंक आहे. ते ड्रिंक जर तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी घेतलं तर तुमच्या शरीरामध्ये होणारा जो बदल आहे तो तुम्हाला एकाच आठवड्यामध्ये दिसून येईल. म्हणजे तुम्ही एकाच आठवड्यामध्ये नोटीस कराल की तुमची शरीरातली चरबी जी आहे ती 2 ते 4 इंच एकाच आठवड्यामध्ये कमी झालेली तुम्हाला दिसेल. आणि हा बदल अनुभवण्यासाठी तुम्हाला ते ड्रिंक कोणतं आहे ते जाणून घ्यायचंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर तुम्ही सुद्धा जर पोटाच्या वाढलेल्या चरबीमुळे परेशान असाल आणि काही केल्या ती चरबी हटतच नसेल, म्हणजे खूप सारे उपाय करून झाले, सगळ्या गोष्टी ट्राय करून झाल्या, तरी सुद्धा जर पोटाची चरबी कमीच होत नाहीये तर हा उपाय तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल तुम्हाला लगेचच समजेल. एका आठवड्यामध्येच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. फक्त तुम्ही हे ड्रिंक घ्यायला सुरुवात करा, तुमच्या बॉडीमध्ये जे चेंजेस होतील ते विलक्षण असतील, म्हणजे तुम्ही इमॅजिन सुद्धा करू शकणार नाही इतका छान याच्यापासून रिझल्ट मिळतो. आणि हे ड्रिंक बनवण्यासाठीचे जे साहित्य आहे ते तुम्हा आम्हा सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतं आणि खूप इझिली ते अवेलेबल सुद्धा होतं. घरात सगळ्यांच्या पडलेलं असतं, आपण त्याचा वापर कसा करायचा हेच आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्या मसाल्याच्या डब्यामध्ये घरात अवेलेबल असतात आणि आपण त्याचा वापरच करत नाही. पण जर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही वापर केला तर त्याचे एवढे सगळे बेनिफिट्स आहेत हे तुम्हाला सुद्धा माहीतच नसेल. तेच बेनिफिट सुद्धा आज मी सांगणार आहे आणि ते ड्रिंक कसं बनवायचं आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स लागतात ते मी आता या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आज जे फॅट कटर ड्रिंक शेअर करणार आहे ते जगातलं बेस्ट ड्रिंक तुमच्यासाठी आज होणार आहे, कारण ते तुम्ही फॉलो करायचं आहे पूर्ण महिनाभरासाठी आणि तुमचा रिझल्ट माझ्यासोबत शेअर करायचा आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य तर तुम्हाला सांगतेच, पण तुम्ही सुद्धा जर तुमचे आवडते कपडे फिट होत नाहीयेत, कुठेतरी फिटिंगचे कपडे घातले की पोटाची चरबी दिसते, हे सगळे प्रॉब्लेम जर तुमच्यासोबत सुद्धा होत असतील, तुम्ही सुद्धा अशा गोष्टी फेस करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे ड्रिंक तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये तुमच्या इन्क्लूड करा, जेणेकरून तुम्हाला याच्यापासून खूप चांगला बेनिफिट मिळणार आहे.
तर चला मग जाणून घेऊयात हे ड्रिंक बनवण्यासाठी कोणतं कोणतं साहित्य तुम्हाला लागणार आहे आणि हे ड्रिंक कसं प्रिपेअर करायचं इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते आणि त्यानंतर तुम्हाला त्या ड्रिंकचे बेनिफिटसुद्धा सांगते. हे ड्रिंक प्रिपेअर करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक छोटा चमचा जिरं घ्यायचा आहे, एक छोटा चमचा ओवा घ्यायचा आहे, एक छोटा चमचा बडीशेप घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि 1 इंच घ्यायची आहे दालचिनी. हे सगळं तुम्हाला ग्लासमध्ये टाकायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला गरम पाणी, पूर्ण जे उकळलेलं गरम पाणी असेल ते त्याच्यात ॲड करायचं आहे आणि हे ड्रिंक तुमचं तयार होणार आहे. आणि हे ड्रिंक जे आहे बनलेलं ते तुम्हाला डेली रोज सकाळी घ्यायचं आहे उपाशी पोटी. याचे काय बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. तर आता ड्रिंक कसं बनवायचं हे तर तुम्ही पाहिलं असेल. त्याच्यामध्ये लागणारे इन्ग्रेडियंट्स तर 5च आहेत आणि सगळेच आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात आणि खूप इझिली मिळतात सुद्धा, खूप स्वस्त असतात, खूप महाग नाही आहेत. त्यामुळे तुम्ही महिनाभरासाठी हे ड्रिंक नक्की घेऊ शकता. हे बेस्ट असं फॅट कटर ड्रिंक आहे जे तुमची पोटाची चरबी असेल किंवा ओव्हरऑल तुमच्या फेसवरती जरी फॅट होत असेल, म्हणजे ओव्हरऑल बॉडीवरती कुठेही तुमच्या शरीरावर चरबी जर तयार होत असेल तर या ड्रिंकमुळे तुमच्या बॉडीतलं संपूर्ण इन्फ्लामेशन, चरबी सगळी दूर होणार आहे. तर आता सगळ्यात पहिला आपला इन्ग्रेडियंट जो आपण त्याच्यामध्ये ॲड केला तो म्हणजे जिरं. तर जिऱ्याचे काय काय बेनिफिट आहेत? जिरं तुमच्या बॉडीमध्ये जी एक्स्ट्राची फॅट तयार झालेली असते किंवा ब्लॉटिंग झालेलं असतं तर ते ब्लॉटिंग दूर करतं, तुमच्या बॉडीमधलं इन्फ्लामेशन दूर करतं, तुमचं पचन चांगलं करतं, फॅट बर्न करायला मदत करतं, डायजेशन तुमचं इम्प्रूव्ह करतं. तर हे जिऱ्याचे बेनिफिट्स आहेत. तर नेक्स्ट जे सेकंड आहे ते म्हणजे ओवा, म्हणजेच अजवाईन. ठीक आहे. तर ओवा जो आहे ते मेटाबॉलिझम तुमचं बूस्ट करतं, म्हणजे तुमचं चयापचयाची जी प्रक्रिया असते ती वाढवते आणि त्यामुळे अन्न लवकर पचतं आणि त्याचं इनडायजेशन होत नाही, म्हणजे लवकर अन्न पचल्यामुळे त्याची फॅट वगैरे तयार होत नाही बॉडीमध्ये, तर ते मेटाबॉलिझम बूस्ट करण्याचं काम करतं. याचबरोबर तुमची ॲपेटाईट डिक्रीज करतं, म्हणजे एक्स्ट्राचे जे भूक लागतात, एक्स्ट्राची क्रेविंग्ज होते, तर जादा तुम्हाला जास्त भूक लागत नाही, तर याचं काम ओव्यापासून करतं. आणि पचनशक्ती तुम्हाला माहीतच आहे, पोट वगैरे बिघडलं, जरी लहान मुलाचं जरी पोट वगैरे बिघडलं तरी त्याला आपण ओवा फुकतो त्याच्या पोटामध्ये किंवा तोंडामध्ये ओवा खाऊन आपण ते फुकतो वगैरे, लहान मुलांसाठी तुम्हाला माहीत असेल. तर ओवा हा पचनशक्तीसाठी चांगला मानला जातो, बेस्ट मानला जातो. यानंतर नेक्स्ट जे आहे ते आहे बडीशेप. पुन्हा एकदा बडीशेप सुद्धा तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करतं, चयापचय सुधारतं, त्याची प्रक्रिया जी आहे ती चांगली करतं आणि सोबतच तुमचं डायजेशन चांगलं करतं. आणि बडीशेपला याचबरोबर नॅचरल डिटॉक्सिफायर मानलं जातं. नॅचरल डिटॉक्सिफायर म्हणजे बॉडीतलं जे डिटॉक्स असतं, जे वेस्टेज मटेरियल असतं ते बाहेर लवकरात लवकर टाकण्यासाठी आणि तुमचं पोट बिघडत नाही त्याच्यासाठी बडीशेप खाल्ली जाते. जसं की तुम्हाला माहीत असेल, जेवल्यानंतर आपण बडीशेप वगैरे खातो. कशासाठी खातो? तर जेवल्यानंतर पचन चांगलं व्हावं, डिटॉक्स बॉडी त्याच्यामुळे होते बडीशेपमुळे, तर ते एक बेस्ट आहे. आणि नेक्स्ट जे आपलं आहे ते आहे आलं. तर आलं तुम्हाला माहीतच आहे, आल्यामध्ये इतके नॅचरल गुणधर्म असतात, इतके औषधी गुणधर्म असतात जे आपण भरपूर गोष्टींमध्ये आलं आपण वापरत असतो. तर पुन्हा एकदा आलंसुद्धा मेटाबॉलिझम बूस्ट करतं. इन्फ्लामेशन बॉडीतलं असेल, म्हणजे इन्फ्लामेशन म्हणजे बॉडी तुमची फुगलेली असेल किंवा फक्त तुमच्या शरीरामध्ये सूज येत असेल, फक्त बॉडी फुगल्यासारखी असं गॅसेस वगैरे झाल्यासारखं होत असेल तर हे आल्यामुळे दूर होतं आणि सोबतच तुमचं डायजेशनसुद्धा चांगलं करतं. आता लास्ट आणि लिस्ट म्हणजे शेवटचं आपलं आणि महत्त्वाचं म्हणजे दालचिनी. दालचिनी काय करतं? तर दालचिनी जी आहे ते तुमच्या बॉडीमधली, शरीरामधली ब्लड शुगर लेवल जी असते ती साखरेची जी पातळी असते ती मेंटेन ठेवतं, कंट्रोल ठेवतं, ज्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा शुगर किंवा एक्स्ट्रा गोड खाण्याचे क्रेविंग्स होत नाहीत आणि तुमचं इन्सुलिन लेवलसुद्धा मेंटेन राहते, ज्याच्यामुळे वजन वाढत नाही, वजन कमी करायला तुम्हाला मदत होते आणि सोबतच दालचिनीसुद्धा तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करायला हेल्प करते. तर हे सगळे या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचे एकदम बेस्ट असे बेनिफिट्स आहेत. त्यामुळे हे सगळे जर तुम्ही ॲड करून आणि सोबतच गरम पाणी जर हे सगळं तुम्ही घेतलं तर तुमची पोटाची चरबी 100% कमी होणार आहे. तर हे ड्रिंक तुम्हाला डेली घ्यायचं आहे, न चुकता रोज सकाळी उपाशी पोटी हे तुम्हाला ड्रिंक घ्यायचं आहे आणि आठवड्याभरातच माझ्यासोबत तुम्ही रिझल्ट शेअर कराल. तुमच्या पोटाची चरबी तुम्ही आज मेजरमेंट घ्या, आज त्याचं माप घ्या आणि 7व्या दिवशी 8व्या दिवशी ते पुन्हा चेक करा, तुम्हाला समजेल तुमची वेस्ट साईज कमी झालेली आहे किंवा बॉडीमधलं जे पूर्ण इन्फ्लामेशन आहे, ब्लॉटिंग आहे ते कमी झालेलं तुम्हाला दिसेल आणि खूप छान असा बॉडीमध्ये हलकेपणा वाटेल, म्हणजे खूप असं जडत्व जे आलेलं असतं ना ते सगळं या ड्रिंकमुळे दूर होईल. तर नक्की हे ड्रिंक तुम्ही ट्राय करून बघा आणि रिझल्ट माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुमच्या छान छान कमेंट्सची मी वाट बघत आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, एक लाईक करा, फ्रेंड्ससोबत फॅमिली मेंबरसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलवरती नवीन असाल तर सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि एक डाएट प्लॅनसुद्धा शेअर करते, तो सुद्धा फॉलो करा. दोन्ही मिळून जर तुम्ही बेस्ट ट्राय केलं तर तुम्हाला 100% मस्त असा रिझल्ट मिळेल. 7 ते 8 किलो वजन तुमचं एका महिन्यामध्ये कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. सोबतच तुमचा इंच लॉससुद्धा होणार आहे या ड्रिंकमुळे. तर चला मग व्हिडिओ छान इफेक्टिव्ह असला तर मस्त छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye bye.